आपण पाहत सत्यदर्शन बाप रे मनोज जनांगे पाटील यांनी लाड यांना दिला कसला प्रसाद भाजप नेते प्रसाद लाड यांच्या टीकेला उत्तर मराठा समाजाचे नेते मनोज जनांगे पाटील यांची जीप घसरली माझे नादी नको लागो मनोज जनांगे पाटील हा जातीसाठी लढतो जात विकून घर मोठं करणारी तुमची अवलाद असल्याची टीका मनोज जनांगे पाटील यांनी प्रसाद लाड यांच्यावर केली दरम्यान लाड यांच्यावर जरांग्याने शिवीगाळ केल्यामुळे प्रसाद लाल आणि जरांगे पाटील यांच्यातील वाद चिघळण्याची शक्यता आहे म्हणून जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठा करणारी आवळा देतोय म्हणा तो माझ्या लागू नको तो कोणी तू तू क्लाव का तिथे देवेंद्र फडणवीस पायता ठेव नाही तर त्याचा गुख आहे हा महिना दे नको लागू हा मी तुला म्हणतो का काही तुला काय का मी आता नाव घेतलं का तू लाड कोण येईन काय मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीची मोठा लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय की नाही घालात तू आणि तुला सगळं मागू तू तू त्याच्या पाया चा भूक मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या गर गरीब मारायचा ढवळ करू नको तुला माघात पडन ते लाड्या का कोण येतो लाड्या गुलाबी जमत नाही माया तशी हा असले झिंगूर लाई येते जनला जाते तू मला तसल्या मला म्हणजे डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तूल्या अवकाठी राहायचं मी तुला बोललो नाही तुम्ही कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुम्ही कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठा नेत्याचा पण तू जर रोग झाले कुठे काय झाले का। मला दिदी झाला नको झाला कोणतं सांगतच नको मला तू माया नादी लागू नको तुला मी सगळं सांगतो तू देवेंद्र फडणसंग मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हा तू त्याचा रोज आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुतल्या आमच्या मध्ये ढाव करू नको आमच्या एकाच वाटलं झाले तुला एवढा राग येतो ना कोण येतो हराम घोर बांडवळ तुला एवढा येतो ना ज्या पोरांना कोणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुंबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर त्यांना ठाण्याच्या एस पी न कुंडी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढून ओपन मध्ये टाकले तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना ते देवेंद्र फडणवीस का केलं विचार त्याला माकडा आकडा कुठे शेण खातून कुठं बोलवतो त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटीतो का त्याचा तो का भंगार सगळ्या दुन्याचं तू मग पोरायचे वाटप झाले तुला काय होते हे पोर गायला कुठे तो लाड्या असं असतं डायरेक्ट बाप दाखेव श्राप घाल अ असं काम असतं तू यासारख्या तुके तापीत नाही का मी देवेंद्र फोडचे चल दाखव चल घे इकडं बघ ठाण्याहून आलंय आले लाड्या गचपाने मराठाच बुकवर खातो मोठा होतो हे बाग हे पोरगाय याच नाव सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा परभणीचा पोलीस भरती दे बरोबर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कोणतं प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतो तू आदेंद्र फोडेचा एस पी चारशे आहेत अशा मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळे बाजू न तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि ला। माझ मा, जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय कशाला तळताळ घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळवीचा बघ ना टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय <laughs> <laughs> मारतो का मी पोर मराठ्याची मराठी परवड्याचे नाही तुला कोण का ला तू कोणता परवड्याचे नाही तुला अ मी स्वाभिमानी होऊन असं कथाकच बोलतोय मला जास्त मोठी करायची झालं त्या पोराचं वाटल एसीबी सुधून अटक की असेल देवेंद्र फळणी देवेंद्र फळस करतो बार बार ही तळतळी आमची लावते पोर जी सीबी शोधून तुला सगळे बोललेले शब्द मागे येतोनी मी जिथे पोर दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं बी प्रमाणपत्र आहेत ई फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, ले ले। भर ले ले। रिजेक्ट करतो नाही तर तो, तो कशाला प्रमाणपत्र दिले तो आज देवेंद्र फडणवीस सरकारने आम्हाला प्रमाणपत्र नसणाराला लाभ घेता भंगार आयएस दर्जेचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोर रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण येतो तू तु? तो थुतार तरी बघतो आम दे का आम्ही कसले ते तो तोंड मुक्त मारल तरी एका मराठीच मुतायचं नाही तो थोबाडच बघतले का आम्ही जे थोपाड बघत नाही ते रे बघ तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर त्रास देऊ नको गो हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र रावचे कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या काम करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशा आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला हाती घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एनटी व्हिजीएनटीच्या होत्या काय आटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडिटीच्या आठ घालत काय गरज आहे मोफत शिक्षण केले पोरीला मग आठ ठेवू नका ना विना हट करा मग शिक्षण आट कस आला आटेश कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्या कोडून आला तू तू मराठ्या संघ खेटू नको हा तुला श्या श्यान पाना सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असण पैसे भेसे पुरत नसतात मराठ्या पुढे श्यान वय देवेंद्र फडणवीस दे हे चाल सुरू केला का आता होय देवेंद्र फडणवीस बघतात का का कोणाला बघतात कधी सुरेश जर बघत असे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू का आमदार तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या तुम्ही मराठा मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गुडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आताच्या आता चौद्यांत सांगतोय आता मराठीचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा मार्या लावू नका मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडे निघते बर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात तुम्ही मराठा मराठ्यात मारा मार्या लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मारा लागलेल्या मराठी जर आहे ना गई करणार नाहीत